राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी मंडणगड आयोजित सर्वधर्मसमभाव हळदीकुंकू समारंभ संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी मंडणगड आयोजित सन्मान तिचा सन्मान पूर्णांकिनीचा हळदीकुंकू समारंभ शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित केले गेले होते. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष महिला आघाडी सौ साधनाताई बोधरे, प्रदेश सरचिटणीस महिला आघाडी सौ रमाताई बेलोसे प्रमुख अतिथी होत्या. हळदी कुंकवाचं आयोजन सौ रेश्मा हरेशभाई मर्चंडे, नगरसेविका समाज कल्याण सभापती नगरपंचायत मंडणगड, तालुका अध्यक्ष महिला आघाडी तसेच ॲडव्होकेट सोनम सचिन बेर्डे, नगराध्यक्ष नगरपंचायत मंडणगड, सौ राजश्री दिनेश चापटे, नगरसेविका सभापती महिला व बालकल्याण शहर अध्यक्ष महिला आघाडी तसेच सौ मनीषा सुधीर हातमकर, सौ अस्मिता परेश बने, सौ प्रियांका दिनेश लेंडे, सौ अस्मिता कदम, सौ प्रमिला शिवप्रसाद कामेरीकर, सौ समृद्धी शैलेश शिगवण यांनी केले होते. कार्यक्रमाला बहुसंख्येने महिला उपस्थित होत्या.
स्वागत करावं. टाळ्या करा, टाळ्या करा, कारण आपला हा हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. हळदी कुंकूचा सुद्धा कार्यक्रम नाही, त्याचबरोबर आपण पूर्णांगिनीचा सुद्धा सत्कार करत आहोत. आपण नेहमी हळदी कुंकू म्हणजे सवाष्ण महिलेचा सत्कार करतो, पण आपण इथं असं करतो की आपण राष्ट्रवादीचा कार्यक्रम करत असताना आपण पूर्णांगिनी म्हणजे ज्यांचे मिस्टर आपल्या या हयात नाही आहेत त्यांचा आपण सत्कार करतो, कारण त्या महिलेचा यामध्ये दोष काही नसतो, कारण तिचा यात काहीच सहभाग नसतो. पण त्या महिलेला आपण उगाचच आपल्या अध्यक्षा, जिल्ह्याच्या अध्यक्षा साधनाताई बोत्रे मॅडम यांच्यासोबत सतत कायम असणाऱ्या आपल्या प्रीती जैन छान काम.
तुमच्या आता जून आहे ना, तुम्हाला काही हँडिकॅप झालंच नाही.
ओरडणार किती हा आणि शाल बिल घालून होते एकदम तिकडे.
यानंतर पाणी कमिटीच्या, आपल्या मंडणगड नगरपंचायतीच्या पाणी कमिटीच्या अध्यक्षा मनीषा हातमकर यांचं स्वागत मी रेश्माताई मर्चंडे यांना सांगते करायला. त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ आणि शाल देऊन स्वागत करावं. पाणी कमिटीच्या अध्यक्षा.
महिलांचाच कार्यक्रम आहे. थोडीशी उशीर, धावपळ, सगळंच जमत नाही महिलांना, पण सगळंच करत असताना हे पण तेवढंच करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मनीषा हातमकर मॅडम, पाणी कमिटी अध्यक्षा, यांचं स्वागत करतायत रेश्माताई मरचंडे. यानंतर आपण तर थोडा वेळ द्या आम्हाला. तर अस्मिता कदम यांचा सत्कार करताय रेश्माताई मरचंडे. यानंतर अस्मिता वने तालुका सरचिटणीस यांचा, यानंतर माजी तालुका अध्यक्ष अंजली पैकर यांचं स्वागत सुद्धा मी रेश्माताईंना करायला सांगते. यानंतर प्रिया पवार, दापोली तालुका सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला, बरोबर 10:45ला आलेली आहेत आणि आपण उशिरा आलेला आहोत. बरोबर 11:30 वाजता मॅडम आले. माहेरवाशीण म्हणून त्यांचं सुद्धा एक जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करूया. आणि आपल्यासाठी मंडणगडच्या
अध्यक्ष आणि महिला व बालकल्याण सभापती सापळे मॅडमचं स्वागत मी आमच्या जिल्हाध्यक्षा साधनाताई बोत्रे यांना करण्यास सांगत आहे.
पुढे घ्या पुढं.
दोघी महिला बालकल्याण सभापती आहेत माझी.
हरीशभाई मरचंडे त्यांचं स्वागत मी साधनाताईंना करायला सांगते. कृपया त्यांनी रेश्माताईंचं स्वागत करायचं आहे.
नम्र विनंती आहे की आपण या सर्वच पूर्णांगिनी महिलांचा सन्मान करायचा आहे.
मध्ये.
गडी बांधत असताना कुठंतरी ते अर्ध्यावरती डाव मोडलेला असतो आणि त्याच्यानंतर ह्या माझ्या मायमाऊली संसाराचा गाडा हाकत असतात. खरंच त्या सन्माननीय आहेत. आणि आदरणीय प्रदेशाध्यक्ष श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रेरणेने आणि आमच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या संकल्पनेतून खरं तर हा सन्मान पूर्णांगिनीचा सन्मान तिचा आणि खरं तर समाजातील सर्व स्तरातील महिला ह्या सन्माननीय आहेत. पण आयुष्याच्या एका खडतर प्रवासामध्ये जेव्हा आपला जोडीदार आपली वाट सोडून जातो, आपली साथ सोडून जातो, त्यानंतर मग खरं तर या रणरागिणी संसाराचा गाडा हाकत असतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मंडणगड आघाडीकडनं हा सन्मान आपण खरं तर करत आहोत.
माझी सोनलताई आपल्याला नम्र विनंती आहे, आपण हातमकरताई आपण त्यांना शॉल आणि फूल असा सन्मान करावा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. एका महिलेचा सन्मान करत असताना आपल्यालाही अभिमान असावा. सापटे मॅडम, आपणही सन्मान करावा. रेश्माताई, आपणही सन्मान करावा. माझी पूर्णांगिनी भगिनी एखादी अजूनही खाली असेल तर तिला माझी नम्र विनंती, आपण समोर यावा.
सत्कार. खूप छान संकल्पना. आपल्यासोबत आपल्या इतर भगिनींना सुद्धा सोबत घेऊन जाण्यासाठी तेवढंच डेअरिंग लागतं. समाजामध्ये परिवर्तन घडवण्यास. कार्यक्रमासाठी मी अजून आवर्जून ज्यांचे म्हणजे ज्यांना बोलावलं होतं त्या आवर्जून या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत. या आपल्या पक्षामध्ये, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी महिला पक्षामध्ये सर्वधर्म समभाव ही संकल्पना आपण ठेवलेली आहे. तर मी म्हणजे आपण रेश्माताई हरेशभाई मर्चंडे यांना विनंती करते की त्यांनी शबाना भाभी आणि सुमय्याचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद इथे आल्याबद्दल. या वादविवाद आणि ज्यांच्या भाषण म्हणजे आम्ही जेव्हा कार्यक्रमात तर त्यांचं स्वागत टाळ्याने करायचं आहे आपण. सर्वधर्म समभाव अशी आपली संकल्पना आहे. शेठ कोकाटे यांना सुद्धा आम्ही स्वागत करायला स्टेजवर बोलावते. रेश्माताई मर्चंडे यांना मी सांगते की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. कधी आम्हाला उपनगराध्यक्ष म्हणून असं कधी वाटत नाही, एक भाऊ दादा असंच वाटतं. खूप म्हणजे कधी ओरडून सांगत नाही, सगळ्यांना समभाव. खूप छान असं सुंदर व्यक्तिमत्व हरेशभाई मर्चंडे, धन्यवाद. इथं या कार्यक्रमाला अजून बांधकाम विभागाचे सभापती मुकेश दलाल यांच्या मिसेस आहेत त्या, त्यांचा स्वीकार, त्यांचं सुद्धा आम्ही भूमी दलाल यांचं स्वागत.
करावी यायचं स्टेजवर त्यांनी. यानंतर अडखळ गावच्या आम्ही सोबत काम केलेल्या बचत गटात राठोड काकी यांना सुद्धा मी स्वागतासाठी बोलावते. यानंतर कोस्टुरे मॅडम सुद्धा आलेल्या आहेत. आपण स्वागत करूया रेश्मा
ज्या
स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करते.
ए जरासा इकडं हो, मध्ये मध्ये नको येऊ.
मी पुढे मागे होणार मला पुढे मागे झाला.
सुंदर असं व्यक्तिमत्व साधनाताई बोत्रे यांचं. पूर्ण जिल्ह्याचा कारभार एक महिला म्हणून आपण की त्यांना असं बघितलं आपल्याला पण असा आनंद वाटतो की हा आपल्याला पण यांच्यासारखं काम करायला पाहिजे. खूप छान असं सुंदर व्यक्तिमत्व की सगळ्यांना सोबत घेऊन जाणार व्यक्तिमत्व, की असं वाटतच नाही आम्हाला की काय कसं बोलावं, की म्हणजे खूप आनंद वाटतो, म्हणजे असं भीती नाही वाटत मुळात त्यांची. त्यांचा सत्कार करतात आपल्या रेश्माताई मर्चंडे. यानंतर रमाताई बेलोसे, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी
हो, एकदम पुढे पण झटकन जाऊ नको, म्हणजे आमचं पण फोटो बेकार जातात, येतोय.
ॲडव्होकेट आहेत. त्यांचं सुद्धा व्यक्तिमत्व खूप छान आहे. त्यांचं स्वागत मी पुन्हा एकदा रेश्माताई मर्चंडे.
आमचे फोटो बेकार जातात.
शिक्षणाची दारं केली, दारं ओपन केली आणि आज आपण ताटमानेने जगत आहोत. त्या पहिल्या शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले, माता रमाई, बाबासाहेबांना पाठिंबा देऊन किंवा खडतर मार्ग संघर्ष करून बाबासाहेबांनी आपल्याला भारतीय राज्यघटना दिली, त्यांना पाठिंबा देऊन त्यांनी घडवलं. त्या रमाई, भीमाबाई आणि स्वराज्याचं नेतृत्व घडवलं अशा राजमाता जिजाऊ. आणि आजचा आपला कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी मंडणगड सन्मान पूर्णांगीचा या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या तालुक्याचे अध्यक्ष आणि आम्हाला नेहमीच त्यांचं प्रेरणा किंवा खूप आम्हाला त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळतं असे मुझफ्फरभाई मुकादम, आपल्या नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष किंवा वेळोवेळी त्यांचं चांगलं सहकार्य लाभतं असे वैभवदादा कोकाटे.
अरे इल्ला मग पोरे
आणि हा कार्यक्रम करण्यासाठी नेहमीच माझ्या पाठीमागे असतात ते माझे मिस्टर. नेहमीच असं म्हटलं जातं की स्त्री पुढे येण्यासाठी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, पण माझं उलट आहे, माझ्या पाठीमागे नेहमीच माझ्या मिस्टरांचा हात असतो. असे माझे मिस्टर हरीशजी मलचंदे. आणि आम्हाला महिला म्हणून काहीतरी करण्याची उमेद किंवा काहीतरी करावं किंवा सर्व महिलांना सोबत घेऊन चालणारे आमच्या जिल्हाध्यक्ष साधनाताई बोत्रे, तसेच प्रदेशाध्यक्ष रमाताई, प्रदेश सरचिटणीस तटकरे साहेब, आदितीताई, अजितदादा यांना की पूर्णांगीचा सत्कार आणि हळदी कुंकू हे कोण करत नाही, तर तो हा विचार राष्ट्रवादीमध्ये केला जातो आणि म्हणूनच हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. आणि आपल्या बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे आता सुकन्या योजनेपासून तर लाडकी बहीण योजनेचा सगळेजण तुम्ही लाभ घेता ना, तर तो आपला लाभ का मिळू शकतो की तिथे मंत्री आपले आदितीताई आहेत आणि आदितीताई असल्यामुळे आज आपला लाडकी बहीण योजना ही आपल्यापर्यंत पोहोचली किंवा आपला महिला म्हणून कोणीतरी आपला विचार केला. कारण एक महिला जेव्हा मंत्री होते तेव्हा तो आपला महिलांचाच विचार करते आणि हे फक्त आदितीताई करू शकतात. मी माझ्या माता भगिनींना सांगेन की एखादी विधवा महिला असेल तर आपण तिला कार्यक्रमासाठी मागे ठेवतो, तर तिला मागे न ठेवता पुढे घ्यायला पाहिजे. कारण मिस्टर वारल्यावरती जो संसाराचा गाडा आपण त्या हकलत असतात त्याच्यामध्ये खूप संघर्ष करून त्या सगळं करत असतात. मग मुलांचं शिक्षण असू दे किंवा समाजातले अजून काय काय असू दे, मग आपण लग्नाच्या वेळेला बोलतो की आई तिची विधवा आहे ना मग नको, पण असं आपण नाही केलं पाहिजे की ती आई आपल्या मुलासाठी काबाड कष्ट करून किंवा आई एवढी कोणीच नसतं आणि तिला आपण पाठीमागं ठेवतो. तर आपण असं आपल्या महिलेनेच आपण असं करायला पाहिजे की आपली विधवा महिला असेल तिला पुढे घ्यायला पाहिजे.